नमस्कार मुलांनो, आज आपण 1 ते 10 अंक ओळख पाहणार आहोत. एक घंटा शाळेला, दोन चाके गाडीला, तीन तोंडे दत्ताला, चार कोपरे पाटीला, पाच बोटे हाताला, सहा कोन षटकोनाला, सात घरे समईला, आठ काड्या छत्रीला, नऊ सुट्टे मोजायला, 10 मणी माळेला. तर मग मुलांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.